गांजा प्रकरणी विक्री व सेवन केल्याप्रकरणी पोलिसांनी काढली धिंड. गेल्या काही दिवसापासून पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात गांजा विकणाऱ्या व सेवन करणाऱ्यांवर कारवाईची मोहीम पोलीस दलाने हाती घेतली आहे. शिरोली एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील पुलाची शिरोली येथील माळवाडी भाग नागाव परिसरात गांजा विक्री व सेवन करणाऱ्या तीन जणांवर कारवाई केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळी पथक तयार करण्यात आली होती. यावेळी पोलीस गस्त घालत असताना जियाउद्दीन ताजुद्दीन मुल्ला राहणार सनदे गल्ली पुलाची शिरोली, प्रेमकुमार जोखनलाल राहणार संभाजीनगर नागाव, कुलदीप उजागीर राम राहणार माळवाडी नागाव हे तिघे गांजा सेवन करत असताना मिळून आले. या तिघांवर कारवाई करून पुलाची शिरोली व नागाव भागातून त्यांची धिंड काढण्यात आली. शिरोली एमआयडीसी परिसरात परप्रांतीय मजुरांची संख्या मोठी असल्याने या गांजाचे कनेक्शन उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान असण्याची दाट शक्यता आहे. त्या अनुषंगाने सदरचा गांजा कोठून आला याची सखोल चौकशी सुरू असल्याचे सांगितले. तसेच अवैधरित्या कोण जर अंमली पदार्थाचा साठा करत असेल, विक्री व सेवन करत असेल तर तात्काळ पोलिसांना कळवावे असे आवाहन शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.